भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीवर टीका केल्याने शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली असून राज्यभरात ठिकठिकाणी निदर्शने केली जात असून पडळकरांच्या या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध नोंदवला जात आहे शनिवारी कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला जोडे मारत फोटो फाडून त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदवण्यात आला गोपीचंद पळळकर मुर्दाबाद अशा घोषणा यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिल्या असून त्यानंतर तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वर्पे तालुकाध्यक्ष बापूसाहेब रांधवणे तालुका कार्याध्यक्ष तानाजी जाधव सुनील आसने ॲडव्होकेट रमेश गव्हाणे गौतम बनसोडे सुनील वर्पे दिनेश पवार स्वप्नील पवार ऋतुराज काळे रिंकू मगर शुभम शिंदे ओंकार वडणे निलेश शिंदे किशोर वागचौरे नंदकिशोर जाधव ऋषिकेश पोकळे आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वर्पे म्हणाले गोपीचंद पडळकर सारख्या तुकार माणसात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राज्याचं भवितव्य दिसतं त्यामुळे देवेंद्र फडणवीस राज्याचे नेतृत्व करण्याच्या लायक आहेत का असा प्रश्न उपस्थित करत वर्पे यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला सांगा गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्या बाबतीचे वक्तव्य केलं आज राष्ट्रवादी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं गोपीचंद पडळकर हा जो भाजपचा आमदार आहे हा नेहमीच बेताल बोलत असतो त्यांना ना कोणाचं वय कळतं ना करता कोणी काय योगदान दिलेलं आहे हे कळतं आणि परवा तर त्यांनी कहरच केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे एक सुसंस्कृत मंत्री आणि ज्येष्ठ मंत्री माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल की हे राजाराम पाटलांचेच अवलादे का अशा एकदम कमरे खालचं वक्तव्य त्यांनी केलं आणि हे करताना त्यांनी जयंत पाटला ज्या मातोश्री असतील जयंत पाटलांचे वडील जे राजाराम बापू पाटील त्यांचाही एकेरी एक उल्लेख केला वास्तविक राजाराम बापू पाटील हे देशाचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यानंतर जो महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिला त्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचं असं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि त्यानंतर जयंतराव पाटलांचंही योगदान राहिले अशा घराण्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य गोपीचंद पडळकरनी केलं हा कायमच त्या ठिकाणी वेगवेगळं बोलत असतो मागे देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने शरद पवार साहेबांबद्दलही यांनी वक्तव्य केलं मुळामध्ये गोपीचंद पडळकर हा जरी बोलत असला तरी याला बोलायला सांगितलं जातं काय ही शंका आता या संपूर्ण महाराष्ट्राला आता येते आपण सोशल मीडियातली जरी लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या जे राजकारणी नाहीत अशा लोकांच्याही प्रतिक्रिया आहे मुळामध्ये मला एक कळत नाही का महाराष्ट्र सुसंस्कृत सु महाराष्ट्र आहे पण दोन हजार नंतर विशेषतः देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर असेल नितेश राणे असेल त्याच्यानंतर चित्रा असतील कंबोज असेल आपला सदावर्ते असेल अशी लोकं बेताल वक्तव्य त्या ठिकाणी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये योगदान दिलं आहे अशा नेत्यांच्या विरोधात करताना दिसतात आणि मग त्याच्यानंतर मग साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाला मध्यस्थी केल्यानंतर जर देवेंद्रजी मानतात की आम्ही त्यांना सूचना दिल्या आहे तर हे सगळं मनाला पटत नाही आणि गोपीचंद पडळकर हे भवितव्य असलेले नेते असं जर देवेंद्रजी फ फडणवीस म्हणत असतील तर ते खरंच राज्याचं नेतृत्व करायला लायक आहे का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो कारण ज्याला गोपीचंद पडळकर सारख्या टुकार माणसामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य दिसतं अशा माणसाला काय म्हणायचं त्यामुळं आम्ही देवेंद्रजी स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतात आणि ते जर ते तसे असतील आम्हाला शंका आहे तर त्यांनी ते सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे आणि मग इतक्या सौम्य भाषेमध्ये जर तुम्ही सूचना देत असाल तर तुमच्या सुद्धा आम्हाला आपल्या भारतीय आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे आज आपण जर बघितलं तर पितृपक्ष हा पंधरवाडा चालू आहे आणि ह्या पंधरवड्यामध्ये हा गोपीचंद पडळकर ह्या जयंत पाटील जसं सोबर नेतृत्व आहे आपण जर यांचं स्टेटमेंट जर बघितलं तर त्यांच्या पितृत्व आणि मातृत्वावर त्यांनी प्रश्न चिन्ह उपस्थित केले म्हणजे हा किती सुर्लज्ज माणूस आहे हे ह्या सगळ्या त्या कृतीतून दिसून येतं की पितृपक्ष चालू असताना तो असा स्टेटमेंट करतो त्या माणसाची आजपर्यंत सामान्य कुठल्याही विषयावर जर बोलायचं असेल तर त्याची इतकं सुस्वभावी आणि स्वभावी माणूस नाही आजपर्यंत त्याच्या तोंडातून कधी एक शब्द वाईट गेलेला नाही आणि अशा माणसाबद्दल जर हा गोपीचंद पडळकर बोलत असेल तर याला कोणाच तरी पाठबळ आहे आणि हे पाठबळ भविष्यात जनता खपून घेणार नाही हा फक्त आज एक आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये इशारा दिलेला आहे जर गोपीचंद पडळकरला जर फडणवीस साहेबांनी तंबी दिली नाही थांबवलं नाही तर याच्या भविष्यात महाराष्ट्रामध्ये उद्रेक होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही याची पडवणी साहेबांनी नोंद घ्यावी आणि या गोपीचंद पडळकरचा आम्ही सर्व लोक निषेध करतो आणि त्याला जर तंबी नाही दिली तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही याची नोंद पडवणी साहेबांनी घ्यावी अशी मी या आजच्या निवेदनाच्या प्रसंगी आशा व्यक्त करतो आणि थांबतो माननीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल गोपीचंद पडळकर यांनी जी गरळ ओकलेली त्याचा सर्व पदाधिकारी निषेध व्यक्त करता होता आम्ही कोपरगाव तालुक्याच्या वतीनं